नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या GTH मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगारांसाठी ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत त्यातली एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजेच बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी किंवा पत्नीसाठी जी शिष्यवृत्तीची योजना आहे त्याच्याबद्दल आपण या व्हिडिओमधून माहिती बघणार आहोत. कारण बांधकाम कामगारांसाठी शासनामार्फत बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी आणि पत्नीसाठी ही शिष्यवृत्ती दिली जाते. तर ते कोणत्या इयत्तेसाठी किती शिष्यवृत्ती दिली जाते, त्यानंतर कोणती कागदपत्रे आपल्याला लागतात आणि अर्ज कुठे आणि कसा करायचा याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून बघणार आहोत. बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी शिष्यवृत्तीचा लाभ घेण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या वेबसाईटवर आपली नोंदणी असणं आवश्यक आहे. आणि ज्या बांधकाम कामगारांची त्यात नोंदणी असेल तर त्यांचं कार्ड हे मुदतीत रिन्युअल असणं गरजेचं आहे, म्हणजे ते सक्रिय ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे, तरच आपण या योजनांसाठी अर्ज हा करू शकतो. त्यानंतर तुमचं जर मुदतीत रिन्युअल नसेल तर रिन्युअल कसं करायचं आहे तोही व्हिडिओ आपण आपल्या GTH मराठी या यूट्यूब चॅनलवर देण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्ही जर बांधकाम कामगार म्हणून काम करत आहात पण आपली नोंदणीच नाही तर ती नोंदणी कशी करायची याचासुद्धा व्हिडिओ आपल्या GTH मराठी यूट्यूब चॅनलवर देण्यात आलेला आहे. तो तुम्ही तिथं बघून आपलं कार्ड हे रिन्युअल करू शकतात किंवा ज्यांची नोंदणी नाही तेही कामगार त्यात आपली नोंदणी करू शकतात. नोंदणी केल्यानंतर आपण ह्या अशा योजनांचा लाभ हा घेऊ शकतो. तर मग बांधकाम कामगारांसाठी ज्या मुलांसाठी ज्या योजना आहेत, जी शिष्यवृत्तीची योजना आहे त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघूया. पहिली ते सातवीपर्यंतचे जे बांधकाम कामगारांचे मुलं आहेत त्यांच्यासाठी आपल्याला साधारण 2500पर्यंत शिष्यवृत्ती ही मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला कागदपत्र फक्त बांधकाम कामगारांची जे कार्ड आहे ते सक्रिय असलं पाहिजे. त्यानंतर मुलांचे आधार कार्ड लागतील, त्यानंतर त्यांची गुणपत्रिका लागेल आणि मागच्या वर्षाची 75% जी उपस्थितीचं जे प्रमाणपत्र लागेल, असे साधारण आपल्याला कागदपत्र हे त्यात लागतील. त्यानंतर 8वी ते 10वीपर्यंत ही 5000 शिष्यवृत्ती आपल्या बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी मिळणार आहे. त्यानंतर 10वी उत्तीर्ण झाल्यानंतर बांधकाम कामगारांचा मुलगा जर 50% गुणांसह 10वी उत्तीर्ण झाला तर त्या मुलांसाठी 10,000पर्यंत शिष्यवृत्ती ही मिळेल. त्यानंतर 11वी आणि 12वीच्या शिक्षणासाठी बांधकाम कामगारांच्या मुलांना 10,000 रुपये शिष्यवृत्ती मिळेल. त्यानंतर 12वी जर 50% गुणांसह उत्तीर्ण झाला तर त्यासाठीही 10,000 रुपये शिष्यवृत्ती ही बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी मिळणार आहे.
त्यानंतर पुढील उच्च शिक्षणासाठी म्हणजे पदवीच्या शिक्षणासाठी बांधकाम कामगारांच्या मुलांना साधारण 20,000 रुपये शिष्यवृत्ती ही मिळणार आहे. म्हणजे FY, SY, TYसाठी जर त्या बांधकाम कामगाराचा मुलगा शिक्षण घेत असेल तर त्यासाठी 20,000 रुपये शिष्यवृत्ती ही मिळणार आहे. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट शिक्षणासाठी साधारण 25,000 रुपयापर्यंत शिष्यवृत्ती ही मिळणार आहे. आणि ही जी शिष्यवृत्ती आहे ते बांधकाम कामगारांच्या मुलांसोबतच बांधकाम कामगारांची जी पत्नी आहे ती जरी शिक्षण घेत असेल तर त्यांच्यासाठी ही योजना ही लागू राहणार आहे. त्यानंतर जे इंजिनिअरिंग साईडला जाणारे जे मुलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही प्रत्येक वर्षाला साधारण 60,000पर्यंत शिष्यवृत्ती ही दिली जाणार आहे. त्यानंतर MBBS medical साईडला जाणारे जे विद्यार्थी आहेत म्हणजे बांधकाम कामगारांचे जे मुलं आहेत त्यांच्यासाठी, बांधकाम कामगार आहेत त्यांच्या मुलांसाठी ही 1 लाखापर्यंत शिष्यवृत्ती ही मिळू शकते. तर अशी महत्त्वपूर्ण शिष्यवृत्तीचा लाभ घेण्यासाठी आपण महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ ही जी साईट आहे त्याच्यावर जाऊन क्लेम ह्या घटकामध्ये जाऊन ह्या योजनेचा लाभ आपण हा मिळवू शकतो. तुम्हाला माहिती कशी वाटली याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर फॉर्म भरताना काही अडचण येत असेल तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की विचारा. त्यात प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आपण करत असतो. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.